डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. व्ही. ए. दाभोळकरांनी अशी दुरुस्ती सुचविली की सार्वजनिक स्थळे, पाणवठे, विहिरी, धर्मशाळा इत्यादी शब्द वगळण्यात यावे आणि ठरावाच्या शेवटी असे जोडण्यात यावे की सरकारला विनंती करण्यात यावी की डिप्रेस्ड क्लासेस अस्पृश्यकरिता पाणवठे, विहिरी आणि धर्मशाळा विशेष व्यवस्था करण्यात यावी. व्ही. ए. दाभोळकरांच्या मताप्रमाणे अस्पृश्यांकरिता वेगळी व्यवस्था असणे आवश्यक आहे. त्यांनी त्यांच्या ठरावावर भाष्य करताना अस्पृश्यांना समतेचा अधिकार नाकारला. त्यांचे म्हणणे असे होते की अस्पृश्यांनी सार्वजनिक विहिरी, तळे, धर्मशाळांचा वापर केला तर सवर्ण हिंदू संतापतील आणि वरिष्ठ वर्गाचे हिंदू आणि मध्यम वर्गाचे हिंदू यांच्या भावना दुखावल्या जातील. ए. एन. सुर्वे यांनी धर्मशाळा या शब्दानंतर पुढील दुरुस्ती सुचविली ती पुढीलप्रमाणे: जे सार्वजनिक निधीने बांधले आहे किंवा सरकारी मंडळाद्वारे देखरेख केली जाते किंवा कायद्याने निर्माण केली आहे. या दुरुस्तीसह ठराव असा होईल की हे कायदेमंडळ शिफारस करते की अस्पृश्य वर्गास सार्वजनिक पाणवठे, विहिरी आणि धर्मशाळा जे सार्वजनिक निधीतून बांधले आहे किंवा ज्यांची सरकार नियुक्त मंडळाद्वारे देखरेख केली जाते किंवा जे कायद्याने निर्माण केले आहे, त्याचप्रमाणे सार्वजनिक शाळा, न्यायालये, कार्यालये आणि दवाखाने उपयोगासाठी परवानगी देण्यात यावी. ठरावावर सभागृहात विस्तृत चर्चा होऊन एस. के. बोले यांचा ठराव ए. एन. सुर्वे यांच्या दुरुस्तीसह मताला टाकण्यात येऊन तो ठराव सभागृहाने मंजूर केला. डॉ. मुंबई सरकारचे परिपत्रक. कायदेमंडळाने हा ठराव मंजूर केल्यानंतर तो ठराव सरकारने स्वीकारला आणि ठरावाची अंमलबजावणी करण्याचे आदेश सर्व खाते प्रमुखांना व जिल्हा अधिकाऱ्यांना देण्यात आले. आणि सर्व जिल्हा अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील स्थानिक संस्थांना ठरावाची अंमलबजावणी करण्याचा सल्ला देण्याची विनंती करण्यात आली. सरकारच्या आदेशानुसार माहिती संचालकाने प्रसिद्धीपत्रक काढले. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.